सोशल मीडियामध्ये आलेला व्हिडिओ पहिला व ऐकला असता त्या व्हिडिओमध्ये ज्ञानेश महाराव या व्यक्तीने संभाजी ब्रिगेडच्या मुंबईतील कार्यक्रमामध्ये दे, हिंदू देवदेवतांच्या व संत पुरुषांच्याबद्दल आक्षेपार्ह व वादग्रस्त विधाने केलेली आहेत सदचची विधाने करताना त्याने पुढीलप्रमाणे प्रमाणे विधाने केली आहेत धोब्याचा ऐकतो बायको बाळंदपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे तसेच प्रभू रामचंद्रांच्या घराण्याबद्दल व श्री ज्ञानदेव ज्ञानेश महाराव यांनी त्याच भारतात स्वामी समर्थांच्या बाबतीत ही बेताल बा विधाने करून श्री समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत याचीही नोंद घ्यावी हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याच्या हेतूने जाणून बुजून आक्षेपारे आणि अश्लील विधाने केली आहेत त्यामुळे आम्हा सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत तरी ज्ञानेश महाराव या व्यक्तीवर हिंदू समाजाच्या देवदेवता व महापुरुषांचा अपमान करून धार्मिक भावना दुखावल्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्यांना तात्काळ अटक व्हावी व सदर इसमावर कठोर कारवाई व्हावी तसेच संभाजी ब्रिगेड अधिवेशन आयोजित केलेल्या संयोजकावर देखील गुन्हा दाखल करून त्यांना सहआरोपी करण्यात यावे या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन व हिंदुत्वादी संघटना यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला आहे यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष आमदार नितीन माजी आमदार नितीनराजे शिंदे लक्ष्मण नवलाई अविनाश मोहिते अजय कुमार वाले अवधूत जाधव अनिरुद्ध कुंभा चंद्रकांत बेलवलकर सुभाष गडदे मोहन जाधव बाळासो पाटील मनोज साळुंके सुहास कुलकर्णी प्रकाश चव्हाण उपस्थित होते संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये अधर्मी धर्म न मानणारा हिंदू द्वेष्टा ज्ञानेश महाराव यानं हिंदूंचं दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र बद्दल त्यांची विटमना करणारी त्यांचा अपमान करणारी वक्तव्य केली तशीच की स्वामी समर्थांच्याबद्दल आणि हिंदू देवदेवतांच्याबद्दल अपना अपमानास्पद वक्तव्य केली ही सगळी वक्तव्य टी व्हीवरून फेसबुकवरून व्हॉट्सअपवरून आणि अनेक चॅनलवरून त्या ठिकाणी व्हायरल झाली संपूर्ण देशामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा ठिकठिकाणी निषेध होतो आहे आज सांगलीतील हिंदू धर्मीयांच्या वतीनं सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही सर्व हिंदू धर्मीयांनी या ज्ञानेश्वर ज्ञानेश महाराव ह्याला ताबडतोब अटक करून त्याचा लोकदोग कार्यक्रम यांनी आयोजित केला होता त्या संभ संभाजी ब्रिगेडच्या संयोजकावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश महाराव अशा पद्धतीनं हिंदू देवदेवतांच्याबद्दल वेताल वक्तव्य करेल त्याचे कार्यक्रम त्या ठिकाणी जाऊन हिंदूंनी आक्रमक होऊन उधळून लावले पाहिजेत हिंदूंनी हे सहन करता कामा नये हे जर मुस्लिम समाजाच्या देवदेवतांच्याबद्दल त्यानं असे जर शब्द वापरले असते तर आत्तापर्यंत त्यांना मार खाल्ला असता आणि म्हणून हिंदूंना जा जागा होऊन आक्रमक होऊन त्याला विरोध केला पाहिजे आम्ही जी मागणी ह्या ठिकाणी केलेली आहे आम्ही जो तक्रार अर्ज दिलेला आहे तर त्या अर्जाची दखल घेऊन सांगली शहर पोलिसांनी त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ज्ञानेश महाराव याचा ह्या सरोवर या हिंदू धर्मियांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो